अतिशय पौष्टिक आणि शक्तिवर्धक असे हे ड्रायफ्रूट्स लाडू. यातील एक लाडू जरी तुम्ही खाल्लात ना तरी तुम्हाला पूर्ण दिवसभराची एनर्जी मिळेल. तर इथे पाकाचं टेन्शन न घेता बिना साखर आणि बिना गुळाचे असे हे ड्रायफ्रूट्स लाडू बनवणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं Darshana Kitchenमध्ये. हे लाडू बनवायला एकदम सोपे आहेत. तर आता चला बनवूया ड्रायफ्रूटचे लाडू. ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं हे आता आपण बघून घेऊया. तर इथे मी 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम मनुके, 30 ग्रॅम पिस्ता, 30 ग्रॅम अक्रोड, 50 ग्रॅम सूर्यफुलाचं बी, 50 ग्रॅम भोपळ्याचं बी, तसंच 50 ग्रॅम सुकं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. तसंच मी इथे पाव किलो इतका खजूर घेतलेला आहे. 35 ग्रॅम साजूक तूप घेतले, 2 मोठे चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा इतकी खसखस घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले लाडू खमंग असे तयार होणार आहेत. तर इथे मी 1 चमचा साजूक तूप घातले, त्यामध्ये बदाम टाकून घ्यायचे. आता आपल्याला हे बदाम मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. असं परतल्यामुळे ड्रायफ्रूट्समध्ये जे मॉइश्चर असतं ते कमी होतं. तसंच आपल्याला 4 ते 5 मिनटं बदाम मस्त असे परतून घ्यायचे आहेत. तर आपण बघू शकतो याचा कलर चेंज झालेला आहे. तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपल्याला काजू परतून घ्यायचे आहेत. बदाम परतायला थोडासा वेळ जास्ती जातो, पण बाकीचे ड्रायफ्रूट्स लगेच परतून होतात. काजूसुद्धा 3-4 मिनटं परतून घ्यायचे आणि याचा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे आता पिस्ता घालून घ्यायचा. पिस्तासुद्धा 3-4 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आणि आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता आपल्याला अक्रोड घालून घ्यायचा आहे. अशी वेगवेगळी जिन्नस भाजून घेतली की अगदी छान आणि एकसारखी भाजली जातात. अक्रोडसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला मनुके घालून घ्यायचे आहेत. मनुक्यामध्ये मॉइश्चर थोडंसं जास्त असतं, त्यामुळे आपल्याला ते 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. मनुकेसुद्धा आता परतून झालेले आहेत, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण सूर्यफुलाच्या बिया यामध्ये घालून घेऊया, त्याही छान परतवून घेऊया. ड्रायफ्रूट्समध्ये आपण सूर्यफुलाच्या बिया वापरतो कारण या बियांचे खूपच आश्चर्यकारक असे फायदे होतात. हृदयाशी आणि मेंदूच्या आजारांवर या खूपच गुणकारी आहेत. यामध्ये व्हिटॅमिन बी जीवनसत्व असते, तसेच वजन कमी करण्यासाठी सुद्धा या खूपच फायदेशीर असतात.
याचाही कलर आता बदललेला दिसत आहे, तर यालाही आपण आता काढून घेऊया. सूर्यफुलाच्या बिया झाल्या की आता आपण भोपळ्याच्या बिया भाजून घेऊया. भोपळ्याची भाजी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नाकं मुरडतात. पण कित्येक प्रकारच्या गोड पदार्थांमध्ये भोपळ्याच्या बियांचा वापर स्नॅक्स म्हणून सर्रास केला जातो. यामध्ये व्हिटॅमिन ई जीवनसत्व असतं, त्यामुळे आपली त्वचा सुंदर आणि निरोगी राहण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियासुद्धा इथे भाजून झालेल्या आहेत, त्याही आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला वेळ काही जास्त लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटात तीळ छान असे भाजून होतात. तीळ असे चटचट उडायला लागले की त्यामध्ये खसखस घालून घ्यायची. अगदी अर्ध्या मिनिटात खसखस छान अशी भाजली जाते. लगेचच तीळ आणि खसखस एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. वेगळ्या प्लेटमध्ये का म्हणाले त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता सर्वात शेवटी आपल्याला इथे सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. खोबऱ्याचा कलर छान गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. सतत याला परतवत राहायचं आहे. सुकं खोबरं किसून घेतल्यामुळे 2 ते 3 मिनिटातच खोबरं छान असं भाजलं जातं. तुम्ही इथे बघू शकता खोबरं छान असं सोनेरी रंगावर परतवून झालेलं आहे, तर तेही आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 2 चमचे इतके साजूक तूप घालून घ्यायचं. तरीसुद्धा माझ्याकडे तूप शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हाला जर शेवटी लाडूचं मिश्रण कोरडं वाटत असेल तर वरून तुम्ही साजूक तूप घालून घेऊ शकता. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खजूर घालून घ्यायचं आहे. खजुराच्या बिया मी इथे काढलेल्या आहेत. लाडूसाठी खजूर विकत घेताना एकदम नरम अशा प्रकारचा खजूर विकत घ्यायचा आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा खजूर मिळालाच नाही तर साध्या प्रकारचा खजूर घेतला तरी चालेल, फक्त त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि तुपामध्ये मस्त असा परतवून घ्यायचा. खजूर नरम झाल्यामुळे लाडूला बाइंडिंग छान येतं आणि आपले लाडू झटपट असे वळले जातात. थोड्याच वेळात खजूर छान असं मऊ होतो. आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते मी एका चॉपरमध्ये बारीक करून घेतले आहेत. थोडेसे भरडसरच ठेवले आहेत, त्यामुळे दाताखाली आले की छान लागतात. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर मिक्सरमध्ये पल्स मोडवर चालू बंद करत फिरवून घ्या, म्हणजे ते सुद्धा भरडसर वाटले जातील. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तीळ आणि खसखस एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्या, कारण की तीळ आणि खसखस मुळातच बारीक असतात, त्यामुळे त्याला वाटायची गरज नसते. सर्वात शेवटी ते यामध्ये घालून घ्यायचे आणि आपलं मिश्रण छान असं परतवून घ्यायचं.
तुमच्या घरी कोणी वयोवृद्ध व्यक्ती किंवा ज्यांना दाताने चावायचा त्रास असेल त्यांच्यासाठी या ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली तरी चालू शकेल. आता आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि पाव चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा वेलची पावडर यामध्ये घालून घ्यायची आणि पुन्हा हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं. आता आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. ते एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनिटांसाठी थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झालं तरी याचे लाडू वळताना काही त्रास होत नाही, अगदी सहजपणे हे लाडू वळता येतात. तर आपण इथे साखर, गूळ यांचा अजिबात वापर न करता अशा प्रकारे झटपट होणारे पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स लाडू बनवलेले आहेत.
तर तुम्हीसुद्धा असे ड्रायफ्रूट्स लाडू नक्की करून पहा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल घंटा क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.